इकडं सौरभचा कब्जा घेतलेला आहे सौरभ आणि इकडं रवी आणि कृष्णा राठोड आहे का देव?
समोरून सर काय?
असे कुस्ती चालू आहे. ते चार चार वेळा झालेली कुस्ती आहे ती. कुस्ती करायची रवी कृष्णा, कुस्ती करा. कुस्ती कुमार.
तुला लावायची का? कोणाला कोणाला? हा, या आता.
या मुळे पंच, केशव पंच, या दोन कुस्त्या आल्या की मैदान थांबवायचं. नागेश पवारचा या ठिकाणी सत्कार करायचा. त्यामुळं कुस्त्या लावायच्या नाही, लावलेल्या कुस्त्या देखील थांबवायच्या. तिकडं सौरभचा कब्जा घेतलेला आहे.
हा, 100ची, हा, 100ची.
सांगळे, मुळे आणि केशवा, तुम्हाला तिघांना एक सूचना आहे. एखादा पैलवान जर सातत्यानं बाहेर जात असेल तर त्या कुस्तीचा डाव द्यायचा. एखादा पैलवान जाणून बुजून बाहेर जातो आणि ते तुम्हाला कळतं, त्याच्यामुळं कुस्ती चालू असताना जर गेली तर हरकत नाही, पण मुद्दाम जर कोणी जाणून बुजून जात असेल तर त्या कुस्तीचा डाव द्यायचा. असा नियम, खणखर नियम ठेवायचा. आपल्यासाठी इथं आलेला कोण लांबचा नाही, कोण जवळचा नाही, सर्व पैलवान आपलीच आहे या महाराष्ट्राची. त्यामुळं हा आपला तो बाहेरचा असं मनात आणायचं नाही. तिघांनाही सूचना आहे तुम्हाला. तात्याराव शंकरराव देशमुख यांच्याकडून मैदानासाठी 200 रुपयाची देणगी आलेली आहे. वा, क्या बात आहे, शाबास आहे. आणि तिकडं रवीची कुस्ती कडेला.
200 दिले तिकडे आवाज येते, अंदाजा फोटो इकडे.
आणि झोळे झोळे दरम्यान कुस्ती काय बरोबर आहेत का? संपलेली कुस्ती बरोबरीनं सोडवण्यात आलेली आहे दोघांना.